हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे मार्गशीर्षचा तिसरा गुरुवार, तर त्याचीच तयारी इथे मी करून ठेवली आहे. संपूर्ण घरातलं काम मी करून घेतलं, जे सकाळची क्लिनिंग असते, बाकीचे पण कामं असतात ते मी आवरून घेते. त्यानंतर मग मी जी काही पूजा आहे त्याला लागते. तर इथे आता मी संपूर्ण तयारी करून ठेवली. तर तयारी का करून ठेवते, एकदा का पूजेला बसलो ना तर मग उठायला नको आणि मग अर्धं साहित्य इकडेच राहतं, अर्धं साहित्यच आपण घेऊन म्हणजे तिथे नेतो पूजेच्या ठिकाणी. तर मग काय होतं, परत परत आपल्याला पूजेमधून उठायला लागतं. त्याच्यामुळे मग संपूर्ण जे काही लागतं, एक छोट्यातली छोटी वस्तू पण मी इथे ताटामध्ये काढून घेते. त्यानंतर मग पूजेच्या ठिकाणी मी सर्व साहित्य नेऊन ठेवते. त्यानंतर मग पूजेला बसते. मांडणी एकदा का करायला बसलं ना तर लगेच मग समोरची जी पूजा आहे, सेवा आहे, वाचन आहे, त्यानंतर माळजप आहे, आरती आहे. तर मग एकदा का पूजा मांडली ना तर लगेच मी सर्व करून टाकते. असं नाही की सकाळी पूजा मांडून ठेवायची किंवा मग दुपारी मांडून ठेवायची, नंतर मग संध्याकाळी पूजा करायची. नाही, मी 4 वाजता पूजेला लागते, म्हणजे ही मांडणी करायला. बाकीची सेवा वगैरे सकाळच्या ज्या पूजा आहेत ते मी करून घेते. त्या का झाल्या नाही ना तर मग समोरची मी पूजा कधीच करत नाही, कारण की मग त्या पण सेवा आपल्या राहतात. त्यानंतर हे पण म्हणजे इतकं मनावर दडपण येतं ना, तर त्याच्यामुळे मग सकाळचं जे काही कामं आहेत, पूजा आहे, सेवा आहे स्वामींची, ते मी करून घेते आधी. त्यानंतर मग 4च्या नंतर ज्या काही पूजा असतात आपल्या तर त्या मी करत असते, कारण की संध्याकाळचं एवढे काही कामं नसतात. त्याच्यामुळे मग आपण आरामात सेवा वगैरे, पूजा वगैरे, मांडणी वगैरे त्याला वेळ देऊ शकतो. तर इथे आता मी संपूर्ण तयारी करून घेतली. त्यानंतर मग हे काम माझं राहिलं होतं, जे मेन गेट आहे ते मी क्लीन करून घेतलं नव्हतं, तर ते आता मी इथे क्लीन करून घेते एका कपड्याने. संपूर्ण डोर आपल्याला क्लीन करून घ्यायचा आहे. थोडं कपड्यावरती गोमूत्र आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर पूर्ण डोर आपलं जे समोरचं गेट आहे ते क्लीन करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मग थोडंसं हळदी आणि कुंकू मिक्स करून आपलं जे मेन गेट आहे ना तर त्यावरती एक छोटंसं आपल्याला स्वास्तिक काढायचं आहे. तर हे दर गुरुवारी आपल्याला करायचं आहे नित्यनियमानं. तर हे का करायचं, बाहेरून येणारी निगेटिव्हिटी ती आपल्यासोबतसुद्धा येऊ शकते किंवा मग बाहेरचे जे व्यक्ती असतात आपल्या घरामध्ये येणारे त्यांच्यासोबत पण येऊ शकते. तर असे आपण शुभचिन्ह जे दरवाजावर काढतो ना तर त्याने काय होतं, जी निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये प्रवेश करण्याआधीच ती बाहेरच थांबते. तर यामागे याचं हे कारण आहे मुख्य. तर ते काम झालं. त्यानंतर आता मला पूजा मांडणी करायची आहे. संपूर्ण साहित्य मी इथे मंदिरमध्ये घेऊन येते, त्यानंतर मग पूजेला लागते. तर सर्वप्रथम मी आधी दिवा लावून घेतला. देवांजवळ तर दिवा लावलेलाच आहे सकाळपासून. तर आपण जी पूजा मांडणी करत आहोत तर तिथे पण आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला पण हळदी कुंकू एखादं फूल वाहायचं आहे. त्यानंतर मग आता इथे मी गणपती बाप्पाची स्थापना करत आहे.
नागवेलीचे जोडपान घेतले. त्यानंतर गणपती बाप्पा म्हणून सुपारीचं इथे मी पूजन करत आहे. तर सुपारीची स्थापना मी पानावरती केलेली आहे. थोडंसं अष्टगंध लावलं, कारण की आपण गणपती बाप्पांना हळदी कुंकू वाहत नसतो. तर खाली मी हळदी कुंकू वाहला आहे, त्यांना मी अष्टगंध लावलेला आहे. त्यानंतर मग त्यांचं पण इथे पूजन करून घ्यायचं आहे. एखादं फूल त्यांना वाहायचं आहे. सर्वात आधी आपल्याला गणपती बाप्पाची स्थापना करायची, कारण की आपण कोणतीही पूजा करतो ना, तर गणपती बाप्पाची स्थापना केल्यानंतर पूजेमध्ये आपल्या कधीही विघ्न येत नाही आणि ती पूजा पूर्ण होते, तर असं म्हणतात. त्यानंतर मग आता जे पहिल्या गुरुवारचे तांदूळ आहे तेच इथे मी टाकलेले आहेत, तर खाली टाकलेले आहेत. त्यानंतर मग इथे आता अष्टकमळ जे असतं, अष्टदल, ते काढून घेत आहे. तर इथे आता जो तयार करून आणलेला कलश होता, तर मी तिकडे का तयार केला, कारण की इथे आल्यानंतर खूप घाई होते, हे करू का ते करू असं होतं. त्यानंतर एखादं राहून पण जातं घाईघाईत आणि व्हिडिओ बरोबर येत आहे का नाही, व्यवस्थित कॅमेरा आहे का नाही, तर याच्याकडे पण लक्ष असतं. त्याच्यामुळे मग घाई खूप होते. त्याच्यामुळे मग मी कलशची स्थापना तिकडेच करून घेतली. तर इथे आता कलशाची मी मांडणी करून घेतली. त्यानंतर आता आईला हे वस्त्र मी घालणार होते, तर ते थोडं मोठं होत होतं, तांबा छोटा होत होता, त्याच्यामुळे मला एकदा उठावंच लागलं पूजेमधून. मी सेवा चालू केली नव्हती, पण उठावंच लागलं. एक तांबा आणला मी, तर एक तांबा खाली ठेवला आणि एक तांबा त्याच्यावरती ठेवला. त्यानंतर तो ड्रेस आहे ना, तर तो व्यवस्थित बसला. तर ड्रेस खूप मोठा झाला असता, त्याच्यामुळे मला उठावंच लागलं. आणि तुम्ही ड्रेस बघू शकता, खण ड्रेस आहे. मी हा ऑनलाईन मागवला होता. तर याला आता 4 वर्ष झाले आहे आणि खूप छान दिसतो आणि यामध्ये आई खूपच सुंदर दिसते आणि पूजा पण एकदम उठून दिसते. त्यानंतर मग आता जो खण ड्रेस आहे तर त्याच्यावरच शोभणारे, त्याच्यावरच असे साजेसे असे मी दागिने आईला घालणार आहे. तर माझ्याकडे ही एक ठुशी आहे, तर ही माझी आहे, तर मी आईला पण घालत असते आणि मी स्वतः पण घालत असते. तर ठुशी घातली. त्यानंतर अशी एक वेगळ्या प्रकारची पारंपरिक जे दागिने असतात ना, तर ते आज मी आईला वेअर करणार आहे, कारण की ड्रेस हा खण आहे, त्याच्यामुळे मग त्याच्यावर शोभणारे दागिने जे आहेत ना, तर ते मी आईला आज घालणार आहे. ठुशी घातली. त्यानंतर दुसऱ्या पॅटर्नची एक ठुशी होती माझ्याकडे, ती पण घातली. त्यानंतर मग एक मंगळसूत्र घातलं. त्यानंतर मग हा एक हार मी आणला होता. तर एक एक वस्तू अशा मी घेत जाते मध्ये मध्ये, असे कुठे गेले ना तर दिसलं की लगेच मी घेते, कारण की मला अशा पूजासाठी ते लागतात. आणि किती सुंदर दिसत आहे तुम्ही बघू शकता, ड्रेसवर ते एकदम व्यवस्थित बसलं आहे. त्यानंतर मग आता समोरची जी पूजा आहे, जी पत्री आहे मी तोडून आणलेली फळांची पत्री आहे, तर ती मी आता घातलेली आहे. त्यानंतर मग आता आईचा मुखवटा, तर जो मुखवटा आज मी लावला आहे ना, तर तो खूप जुना आहे, म्हणजे तर हा मुखवटा खूप जुना आहे, म्हणजे 12 वर्ष झालेले आहेत त्याला, मी अजून तो वापरत आहे आणि एकदम सुंदर आहे आणि एकदम सिम्पल पण आहे, त्याच्यामुळे मला तो आवडतो. आजकाल खूप म्हणजे खूप सुंदर सुंदर मुखवटे आहेत, पण हा खूप सिम्पल आहे आणि जशी पूजा मी मांडते तर एकदम तो उठून पण दिसतो आणि माझी पूजा पण एकदम सिम्पल <laughs> आणि सोबर दिसते, त्याच्यामुळे मी तो मुखवटा विसर्जन केला नाही, तर मी तो अजूनही वापरते. तर आता जी मांडणी आहे कलशाची, देवी आईचा कलश जो आहे तो एकदम व्यवस्थित मांडणी त्याची झालेली आहे. तर मी चेक करते की खाली पडत म्हणजे पडणार नाही ना, कारण की एखाद्या वेळेस होऊ शकतं, 2 तांबे मांडलेले आहेत त्याच्यामुळे. त्यानंतर आता समोरची जी पूजा आहे तर पूजेमध्ये आपल्याला कवड्याची मांडणी करायची आहे. तर मी जोड पानावर कवड्याची मांडणी केली आहे. त्यानंतर मग श्रीयंत्र पूजेमध्ये आपल्याला ठेवायचं आहे. लक्ष्मी आईचं आसन, विष्णू आणि लक्ष्मी आईचं आसन म्हणजे श्रीयंत्र, तर त्याची पण आपल्याला स्थापना करायची आहे. त्याचं पण आपल्याला पूजन करायचं आहे. हळदी कुंकू वाहून आपल्याला एखादं फूल वाहायचं आहे. तर तर पूजा मांडणी झालेली आहे संपूर्ण. त्यानंतर आता आहे सेवेचं. तर सेवेमध्ये काय काय आज करत असतात तर ते मी 2 व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, तरीही तुम्हाला सांगते. आपल्याला जी कहाणी आहे शांबलीची, तर गुरुवारचं जे पुस्तक असतं तुम्हाला माहितीच असेल, ती कहाणी वाचन करायची आहे. त्याच पुस्तकमध्ये लास्टमध्ये ना लक्ष्मी अष्टक दिलेलं असतं, ते 1 वेळा किंवा मग आपल्याला 5 वेळा किंवा मग 7 वेळा किंवा मग 11 वेळा एकही टाईम घेतलं तरीही खूप छान. तर ते आपल्याला वाचन करायचं आहे. त्यानंतर मग आपल्याला श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. त्यानंतर मग त्याच पुस्तकमध्ये किंवा मग आपल्या नित्यसेवेमध्ये लक्ष्मी गायत्री मंत्र, त्यानंतर विष्णू गायत्री मंत्र, तर या मंत्राचं आपल्याला 16-16 वेळा पठण करायचं आहे किंवा मग एक एक माळ तुम्ही घेऊ शकता आणि आपल्याला दिवसभर लक्ष्मी आईचं नामस्मरण करायचं आहे. तर एवढी सेवा आजच्या दिवशी करायची आहे. तर आता इथे मी कहाणी वाचन करण्यासाठी बसले आहे. पुन्हा एकदा आपल्याला म्हणजे पूजेला बसताना आपल्याला आईला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. ज्या कवड्या ठेवलेल्या आहेत, श्रीयंत्र ठेवलेलं आहे, गणपती बाप्पा ठेवलेले आहेत, त्यानंतर जे काही यंत्र आपण ठेवलेलं असतं तर हळदी कुंकू वाहून त्यांचं पण पूजन करून घ्यायचं आहे. लक्ष्मी आईला पण आपल्याला कुंकू आणि हळदी वाहायची आहे. त्यानंतर आपल्याला स्वतःला पण हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर मग जी सेवा आहे ती करायला आपल्याला बसायचं आहे. सेवा झाल्यानंतर आपल्याला आरती करायची आहे.
आरती झाल्यानंतर मग आपल्याला देवी आईला नैवेद्य दाखवायचा आहे. तर नैवेद्यामध्ये आपण आजच्या दिवशी काहीतरी गोड करायचं आहे. नेहमीच करतो आपण गोड, पण आजच्या दिवशी पण आपल्याला गोड करायचं आहे. स्वामींचा पण वार असतो, त्यानंतर लक्ष्मी आईचं पण आता गुरुवार आपले चालू आहेत, त्याच्यामुळे आपल्याला छानसं असं नैवेद्य करायचं आहे लक्ष्मी आईला आणि आपले जे देव आहेत त्यांना पण दाखवायचं आहे. तर इथे आता माझी पूजा सेवा वगैरे संपूर्ण झालेलं आहे. तर आता मी आरती करणार आहे, त्यानंतर नैवेद्याचं काय आहे ते बघणार आहे. तर इथे आता मी कुकरला राईस लावून दिलेला होता, भाजी आणि हलवा मी बनवून ठेवलेला होता. इथे फ्लॉवर आणि वाटाणा याची भाजी केलेली आहे. त्यानंतर गाजरचा हलवा गोडमध्ये आज मी बनवलेला आहे. तर पीठ मळून ठेवलं होतं. आज मी चपाती नाही बनवणार, मी आज पुरी बनवणार आहे. तर आज असंच मनात आलं की आपण पुरी बनवूया. तर इथे मी आता पीठ पण मळून ठेवलं आणि तुम्ही बाहेरचं बघू शकता, फक्त 6:30 झाले होते आणि 6:30 वाजेपर्यंत एवढं माझं काम झालेलं होतं. पूजा मी 4 वाजेलाच लागले होते पूजेला, आरती वगैरे लवकरात लवकर मी करून घेतलेलं. तर इथे आता मी नैवेद्य आईला दाखवत आहे. त्याआधी मी अगरबत्ती एकदा लावून घेते आणि आईला ओवाळून घेते, त्यानंतर संपूर्ण पूजेला ओवाळून घेते. तर नैवेद्यामध्ये मी काय बनवलेलं आहे ते तुमच्यासोबत शेअरच केलेलं आहे. एक देवांचा नैवेद्य साईडला काढलेला आहे आणि आईचा वेगळा आहे. तर इथे आता नैवेद्य वगैरे स्वामींना पण नैवेद्य दाखवला. त्यानंतर आपली जी पूजा आहे गुरुवारची, तर लक्ष्मी आईलासुद्धा नैवेद्य दाखवला. तर नैवेद्य दाखवून लवकरात लवकर सर्व मी पूजेचं आटपून घेतलं. तर केंद्रामध्ये पण जायचं होतं. केंद्रामध्ये तुम्हाला स्वामींचं दर्शन करून देणार आहे, तर तुम्ही स्वामींचं दर्शन घ्या.
तर मी आत्ता केंद्रामधून घरी आले. नैवेद्य वगैरे मी दाखवून गेले होते. तर आता मी जेवणार आहे. तर म्हटलं व्हिडिओचा एंड आपण करून टाकूया. तर असा होता आजचा पूजेचा व्हिडिओ. मार्गशीर्ष महिन्याचा आजचा तिसरा गुरुवार होता. तर आजची पूजा सेवा सर्व तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.